काल नऊ नगर परिषदा आणि एक नगरपंचायतच्या निवडणुकीचं मतदान झालं आणि मतदानाचे जे ईव्हीएम्स आहेत ते त्या त्या ठिकाणी असलेल्या स्ट्रॉंग रूमला पोहोचलेले आहेत. एकवीस तारखेला हा निकाल होणार आहे, कारण की कोर्टात याचिका गेली आणि कोर्टाचा जे निकाल आला त्याच्यामुळे ही जी निकाल आहे ती प्रक्रिया थांबवली आणि ती एकवीस तारखेला होणार आहे. त्यामुळे ईव्हीएम जे आहे सध्या ते त्या त्या ज्या ठिकाणी आहे नऊ नगरपालिका, त्या नगरपालिकेच्या ठिकाणी असलेल्या स्ट्रॉंग रूमला ठेवण्यात आलेले आहे. महत्वाचं म्हणजे आता ही एकवीस तारखेपर्यंत या सगळ्या ईव्हीएम ची सुरक्षा करण्याची जबाबदारी पोलिसांवर आहे आणि तिथल्या कर्मचाऱ्यावर आहे. जवळपास तीन लेअरची सुरक्षा या एकंदरीत या ईव्हीएमच्या ज्या स्ट्रॉंग रूम आहे तिथे आहे आणि या जवळपास बारा बारा तासाच्या शिफ्ट आहेत आणि त्या शिफ्टमध्ये जवळपास चोवीस पोलीस कर्मचारी, दोन अधिकारी अशा प्रकारे ही व्यवस्था असणार आहे. एकवीस तारखेपर्यंत या सगळ्या ईव्हीएम्सला बरोबर त्याची सगळी सुरक्षा व्यवस्था ठेवायची आहे. यासोबतच या ठिकाणी आलेले जे राजकीय पक्षाचे लोक आहेत किंवा जे काही आहे त्याची सगळी नोंदणी होत आहेत आणि जागोजागी सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले आहेत, पूर्णपणे पाळत ठेवले जात आहेत. एक मोठा तीनशे पासष्ट दिवस पोलिसांवर ताणतणाव असतोच, पण त्यासोबतच आता पुन्हा एकवीस तारखेपर्यंत या ईव्हीएम वर लक्ष ठेवण्याचं काम सुद्धा पोलिसांचं आहे. हैदर शेख, news lokmat, Chandrapur.